की इतरांवरती प्रसंगी कौतुकाचे हार वाहणारे आणि प्रहारही करणारे बाळासाहेब जेव्हा स्वतःबद्दल आता लिहायचं आहे, स्वतःच्या चुकाही कबूल करायच्या आहेत, जिथे कर्तृत्व गाजवलं त्याची नोंद करायची आहे, पण आपण मराठी माणूस स्वतःबद्दल चांगलं म्हणायला थोडे कचरतो.
हो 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 नाही हो.
तर त्या लेखन प्रक्रियेमध्ये जाणवलं की अरे हे कसं लिहायचं, ह्या विषयाला हात घालावा का, हे जाहीरपणे मांडावं का?
नाही, तुम्हाला सांगू का, मी पहिल्यापासूनच माझा स्वभाव हा म्हणजे विद्यार्थी दशेपासून मी एक खोडकर पण हुशार विद्यार्थी, त्यामुळं मला मी जे काही असेल ना ते प्रांजळपणे कबूल करायचं.
हं.
म्हणजे लहानपणी अगदी म्हणजे आता kolhapur ची तुम्हाला कल्पना असेल, म्हणजे kolhapur हे पैलवानांचं गाव, तर त्यामुळं माझे आजोबा पैलवान, तर ते लहानपणी मला पंचगंगा तालमीत घेऊन जायचे, गंगावेश तालमीत घेऊन जायचे.
हं.
त्या वस्तादांच्याकडे सोपवलं त्यांनी, अण्णाप्पा पाडळकरांचे, आणि म्हटले याला तयार करा.
हं.
त्यामुळं आम्ही लहानपणापासून कुस्त्या, त्यानंतर कुस्त्या झाल्या की पंचगंगेला पोहायला जायचं, परत गंगावेशला यायचं आणि दूध प्यायचं.
हं.
तर त्यामुळं आम्हाला ते एक आमच्या वळणात असं पडलं होतं की कुठली गोष्ट केली तर ती सांगायची.
हं.